विठ्ठल पांडुरंगा. या बात टाळी वाजवा जोरदार पखवाद्याला. आपल्याकडे टाइम कमी झाला आणि पखवाद्या मला असा फकडाच भेटला, बरोबर? एक नंबर एक जबरदस्त. चार वेदाचं सार एकत्र केलं त्याला गाथा म्हणतात, बरोबर एक नाही? 1 2 3 आणि 4. ही तुमची पहिली मंडळी खूप पहिली सुरुवातीच, बरोबर आहे नाही? हे चार एकत्र आले, सप्तकीर्तन जोरदार झालंय, बरोबर आहे की नाही? चार वेदाचं सार म्हणजे गाथा आहे. एका ठिकाणी तो फुलवरा म्हणलं जातं, बरोबर आहे की नाही? एकदा म्हणू का? बरं का? फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला, फुलवरा बांधिला.
बस झालंय कीर्तन आपलं. 10:30ला सुरू झालं होतं, आता 12:20 झाले, म्हणजे बरोबर टाइम टू टाइम कीर्तन आपलं यंग. महाराज काटेवाडीच्या ग्रामस्थाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. मी वैयक्तिक कोणाच्या नावाचा उल्लेख करत नाही का, कारण मतभेद व्हायला नको. वक्त्याच्या मुखातून एकाच नाव आलं आणि एकाच येत नाही असं होता कामा नाही. समस्त गावकरी मंडळीला धन्यवाद देतो. आपला सप्ताह उत्तरोत्तर अशीच प्रगती करत राहो आणि ज्या दिवशी सप्ताह डबघाई जर आला तर तुमची कथा आणि कीर्तन एक मोफत करून देईल, डिझेल पण घेणार नाही त्या ठिकाणी. बरोबर आहे, कारण परमार्थाच्या माणसानं कुठेतरी समाजाला आपण सपोर्ट केला पाहिजे. बरोबर आहे का नाही? माझं कुठे बी, कारण गुरुवारी जयराम बाबाकडे शिकत असताना बाबाकडे महाराज 4 म्हणजे 8 एकर जमीन होती आणि ती बी कुठं होती? मेन सिद्धपेठाजवळ वडगाव चौकात होती. आज तिचा गुंठा 25 लाख रुपये. किती आहे? 25 लाख आहे. 8 एकर जमीन फक्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याकरता समर्पण केलेली आहे आणि त्या लेकराला शिकवलेलं आहे. जर त्यांनी एवढा त्याग केला असेल तर आपण थोडा तरी केला पाहिजे. डॉक्टर साहेबांना आणि आपण दीपक दादांनी फोन केला होता, विचारून बघा बरं का पुरावा, त्यांना विचारून बघा. त्यांनी विचारलं महाराज फी काय? म्हणलं बा मी सहसा सांगत नाही तुमच्या मनाने, कारण ते म्हणे नाही नाही सांगाच नेमकं. म्हणलं मी सांगत नाही, आता शेगावून येऊन राहिलो, बरोबर आहे की नाही? तुम्ही अंदाज काढा आणि 25-30 हजार रुपये देऊन टाका. <laughs> हो, म्हणजे मी काय सांगा, तुमच्या मनाने करा, बरोबर आहे की नाही? कारण परमार्थ महाराज या ठिकाणी काही सोजवळ मनाने केला पाहिजे. स्वइच्छेने या ठिकाणी महाराज कीर्तनाला येण्याचा योग आहे. ही कीर्तन रूपी सेवा श्री संत भगवान बाबा चरणी अर्पण करून, श्री संत महाराज बाळूमामा चरणी अर्पण करून, अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी या ठिकाणी सेवा अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. जितनी मेहरबानी आपने की उतनी मेरी औकात नहीं, ये तो कृपा है ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझमें ऐसी कोई बात नहीं. बोलण्याकरता भरपूर आहे, आला योग तर मी पुन्हा येईन. <laughs> असो, अभंग जेवट झाल्याच्या नंतर घ्यायचं ना, काल्याचा अभंग जेवट झाल्याच्या नंतर. हो, पण जेवट झाल्याच्या नंतर ना. हा, हरी विठ्ठल जय जय.